श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिवाळीत महालक्ष्मी पूजेसाठी शुभ मुहूर्त काय, योग्य तारीख, वेळ आणि यांची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीत महालक्ष्मी पूजेसाठी शुभ मुहूर्त, योग्य तारीख, वेळ आणि शास्त्रीय नियम जाणून घ्या. असे मानले जाते की देवी लक्ष्मी रात्री पृथ्वीवर भ्रमण करते आणि त्यावेळी तिची पूजा केल्याने ती प्रसन्न होते. भक्तांना समृद्धी आणि आनंद मिळतो. हिंदू धर्मात दिवाळीचा सण खूप महत्त्वाचा आहे. हा सण भारतीय संस्कृतीतील एक प्रमुख सण आहे. या काळात देवी लक्ष्मीची पूजा विशेष महत्त्वाची आहे. यावर्षी दिवाळीत 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवार प्रदोष काळात महालक्ष्मी पूजा करणे शास्त्रानुसार योग्य आहे. अमावस्या तिथी सूर्यास्तापर्यंत असते, म्हणून ही तिथी योग्य मानली जाते. शास्त्रानुसार प्रदोष काळात ज्या दिवशी अमावस्या तिथी असते त्या दिवशी म्हणजेच सूर्यास्ताच्या वेळी महालक्ष्मीची पूजा करणे योग्य आहे, असे शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे. अश्विन कृष्ण चतुर्दशी 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:45 वाजता संपेल. त्यानंतर अमावस्या तिथी सुरू होईल. ही अमावस्या दुसऱ्या दिवशी 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5:55 वाजेपर्यंत राहील. याचा अर्थ असा की अमावस्या सूर्यास्ताच्या वेळी असेल. शास्त्रानुसार 21 ऑक्टोबर रोजी दिवाळी साजरी करणे आणि महालक्ष्मीची पूजा करणे सर्वोत्तम आहे. विविध धार्मिक ग्रंथामध्ये असं म्हटलंय की जेव्हा अमावस्या प्रदोष काळात आणि रात्री येते तेव्हा त्या दिवशी पूजा पूजा करणे सर्वोत्तम आहे. विविध धार्मिक ग्रंथामध्ये असं म्हटलंय की जेव्हा अमावस्या प्रदोष काळात आणि रात्री येते तेव्हा त्या दिवशी पूजा करावी. म्हणून 21 ऑक्टोबर 2025 मंगळवारी महालक्ष्मीची पूजा करणे सर्वमान्य आहे. 21 ऑक्टोबर 2025 रोजी सूर्यास्त संध्याकाळी 5:55च्या सुमारास होईल आणि अमावस्या प्रदोष काळापर्यंत चालू राहील. लक्ष्मीपूजनाची वेळ 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5:15 ते रात्री 8:19पर्यंत महालक्ष्मीची पूजा करणे चांगले राहील. अशा प्रकारे सर्व शास्त्रीय मते आणि कॅलेंडरनुसार 21 ऑक्टोबर 2025 रोजी प्रदोषकाल दरम्यान दिवाळी आणि महालक्ष्मीची पूजा करावी. लक्ष्मीपूजनासाठी स्थिरता आवश्यक आहे. स्थिर लग्न म्हणजे स्थिरता दर्शवणारे योग. देवी लक्ष्मीची पूजा अशा स्थिर मुहूर्तावर केली जाते, जेणेकरून देवीचे घरात स्थिर वास्तव्य व्हावे आणि संपत्ती दीर्घकाळ घरात टिकून राहावी.
प्रदोषकाल हा अस्थिर किंवा दोन काळाचा दिवस रात्र आणि रात्र संध्याकाळातील मानला जातो, जो धनाची स्थिरता मिळवण्यासाठी योग्य मानला जात नाही. कर्मकांडात निश्चित वेळेचे महत्त्व. धर्मशास्त्रानुसार प्रत्येक देवतेच्या पूजनासाठी आणि त्या पूजनाचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी एक विशिष्ट आणि शुभ मुहूर्त निश्चित केलेला असतो. लक्ष्मी देवीचे आवाहन करण्यासाठी आणि तिची स्थापना करण्यासाठी जो शुभ आणि स्थिर काळ आवश्यक असतो, तो प्रदोष काळात पूर्ण होत नाही. त्यामुळे लक्ष्मीची कृपा आणि संपत्तीची स्थिरता मिळावी म्हणून पूजन प्रदोष काळानंतर स्थिर मुहूर्तावर करणे उचित मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या नियमानुसार घरात स्वच्छता आणि सजावट करावी. शुभ मुहूर्तावर पूजा करावी. गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती अष्टदळ, कमळ किंवा स्वस्तिकवर स्थापित करावी आणि लक्ष्मीला धूप, दीप, फुले, फळे व नैवेद्य दाखवावा. पूजेनंतर या वस्तूंचा प्रसाद म्हणून वाटप केला जातो. लक्ष्मीपूजनाचे नियम आणि तयारी. घराची सजावट. पूजेपूर्वी घर स्वच्छ करून रोषणाई करावी. देवीचे स्वागत करण्यासाठी घराचे दरवाजे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि दिवे लावावेत. पवित्र जागा. स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी पूजा करावी. पूजेची सामग्री: देवी लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती किंवा प्रतिमा, दिवे, अगरबत्ती, फुले, फळे, मिठाई, पाणी आणि पूजा थाली तयार ठेवावी. शुभ मुहूर्त. लक्ष्मीपूजनासाठी निश्चित केलेला शुभ मुहूर्त पाळावा. लक्ष्मीची स्थापना. अक्षतांपासून बनवलेल्या अष्टदल, कमळ किंवा स्वस्तिकवर श्री लक्ष्मीची स्थापना करावी. नैवेद्य. लक्ष्मीला लवंग, वेलची आणि साखरेचा खवा यांचा नैवेद्य दाखवावा. धने, गूळ, साळीच्या लाह्या आणि बत्ताशे यांसारखे पदार्थही अर्पण करावेत. पूजन. पंचोपचार विधी आणि शास्त्रानुसार पूजा करावी. प्रसाद वितरण. पूजेनंतर नैवेद्य आणि इतर पदार्थ आप्तेष्टांमध्ये वाटप करावे. दिवाळीची पूजा फक्त रात्रीच का केली जाते माहीत आहे का? त्यामागे काय आहे कारण? जाणून घेऊया. वर्षातील इतर दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही लक्ष्मीची पूजा करू शकता, परंतु दिवाळीच्या दिवशी रात्री पूजा करणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्तानंतर लगेच लक्ष्मीपूजन करावे. दिवाळी, ज्याला अमावस्येचा सण असेही म्हणतात, हा भारतीय संस्कृतीचा एक प्रमुख सण आहे. या सणात देवी लक्ष्मीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की लक्ष्मीपूजन नेहमी रात्री किंवा सूर्यास्तानंतर का केले जाते? यामागे धार्मिक, पौराणिक आणि ज्योतिषशास्त्रीय कारणे आहेत. वर्षातील इतर दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही लक्ष्मीची पूजा करत असाल, मात्र दिवाळीच्या दिवशी रात्री पूजा करणे शुभ मानले जाते. रात्रीची वेल शुभ का असते? रात्रीची वेल ही देवी लक्ष्मीची आवडती वेल आहे. अमावस्या दिवाळीच्या दिवशी येते तेव्हा चंद्र दिसत नाही आणि अंधार असतो. यावेळी घरामध्ये दिवे लावून देवी लक्ष्मीचे स्वागत केले जाते. याचे कारण म्हणजे अंधारातच प्रकाशाचे महत्त्व असते.
देवी लक्ष्मीला प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. रात्री दिवा लावून आपण आपल्या जीवनातून अज्ञान आणि अंधार दूर करत आहोत असा संदेश दिला जातो. पौराणिक श्रद्धा. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मी प्रकट झाली आणि तेव्हापासून दिवाळीच्या दिवशी तिची पूजा केली जाते. असे म्हणतात की समुद्र मंथनाची ही घटना रात्रीच्या वेळी घडली, त्यामुळे लक्ष्मीची पूजा करण्यासाठी रात्रीची वेळ अधिक शुभ मानली जाते. देवी लक्ष्मी रात्री पृथ्वीभोवती फिरते आणि ती फक्त स्वच्छ आणि प्रकाशमान घरातच राहते. ज्योतिषीय दृष्टिकोन. ज्योतिषशास्त्रानुसार दिवाळीला लक्ष्मीची पूजा करण्याचा शुभ काळ म्हणजे अमावस्यानंतरचा काळ, याला प्रदोष काळ म्हणतात. हा सूर्यास्तापासून सुमारे 3 तास चालतो. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो, कारण हा काळ तामसिक शक्तीचा नाश आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह असतो. लक्ष्मीपूजनासाठी या वेळेला विशेष महत्त्व आहे, कारण रात्रीच्या या वेळी मंत्रोच्चार आणि दिवे लावल्याने घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते अशी मान्यता आहे. लक्ष्मी मातेने स्वागत. असेही मानले जाते की देवी लक्ष्मीला स्वच्छता आणि प्रकाश आवडतो, त्यामुळे दिवाळीत घराची स्वच्छता आणि सजावट केली जाते. रात्रीच्या वेळी जेव्हा घरामध्ये दिवे लावले जातात तेव्हा देवी लक्ष्मीचे स्वागत होत आहे असे मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी प्रकाश आणि दिव्याचे महत्त्व आहे, कारण ते नकारात्मक ऊर्जा काढून टाकत सकारात्मकता पसरवतात. लक्ष्मीपूजन कसे केले जाते? लक्ष्मीपूजनाच्या वेळी लक्ष्मी, भगवान गणेश आणि कुबेर यांच्या मूर्तीची पूजा केली जाते. दिवे, फुले, फळे, मिठाई आणि तांदूळ अर्पण केले जातात. देवी लक्ष्मीची मंत्रोच्चारासह आरती केल्यानंतर देवी लक्ष्मीने घरात प्रवेश करावा यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवे लावले जातात. ही पूजा केवळ संपत्तीसाठी नाही तर कुटुंबाची समृद्धी, आरोग्य आणि शांती यासाठी केली जाते. अमावस्या आणि लक्ष्मीची पूजा. अमावस्या हा दिवस तामसिक प्रवृत्तीचा काळ मानला जातो, परंतु दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी देवीच्या कृपेने अमावस्या शुभ आणि मंगलमय ठरते. त्यामुळेच या दिवशी रात्री केल्या जाणाऱ्या लक्ष्मीपूजनाचे विशेष महत्त्व असून ते केल्याने वर्षभर घरात सुख समृद्धी राहते. रात्री लक्ष्मीची पूजा करण्याचे महत्त्व धर्म, ज्योतिष आणि पौराणिक श्रद्धा यांच्याशी जोडलेले आहे. ही पूजा केवळ आपल्या धार्मिक श्रद्धेचे प्रतीक नाही, तर जीवनातील अज्ञान आणि अंधकार नाहीसे करून प्रकाश, ज्ञान आणि समृद्धीचे स्वागत करण्याची संधी आहे. दिवाळीला लक्ष्मीची पावले कुठे लावावीत, कुठे लावू नयेत, घरात येईल सुख समृद्धी. मान्यतेनुसार दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी आणि गणेशाची पूजा केली जाते. देवी लक्ष्मीच्या पावलांच्या ठशांनाही विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दिवाळी दरवर्षी कार्तिक महिन्यातील अमावस्याला साजरी केली जाते. दिवाळी हा दिव्यांचा सण आहे. या सणाच्या काळात प्रत्येक घर, रस्ते आणि परिसर दिव्यांनी उजळलेला दिसतो. दिवाळीच्या रात्री देवी लक्ष्मी आणि गणपतीची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली जाते. यंदा यंदा 22 ऑक्टोबरला दिवाळी साजरी होत आहे. असे मानले जाते की लक्ष्मी गणेशाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि जीवनात आनंद टिकून राहतो. या दिवशी घरात लक्ष्मीच्या पावलाचे ठसे लावण्याचीही विशेष पद्धत आहे. अशा परिस्थितीत जाणून घ्या, दिवाळीला देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे जमिनीवर कसे ठेवावेत. हे काम योग्य प्रकारे केल्यास कुटुंबाला लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल अशी मान्यता आहे. लक्ष्मी देवीच्या पावलांचे ठसे नेमके कुठे लावायचे? दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीच्या चरण स्पर्शाने घरात लक्ष्मीचे आगमन होते असे मानले जाते. जेव्हा देवी लक्ष्मी घरी येते तेव्हा ती तिच्यासोबत सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येते. लक्ष्मी मातेच्या येण्याने घरात धनसमृद्धी येऊ लागते आणि आर्थिक समस्या दूर राहतात. लक्ष्मी देवीच्या पावलांचे ठसे घरात लावण्यासाठी सहसा ते बाजारातून विकत घेतले जातात. दिवाळीच्या दिवसात सर्वत्र माता लक्ष्मीच्या पावलांचे प्रतिकृती सर्वत्र उपलब्ध असतात. माता लक्ष्मीची पावले आपल्या घरातील मंदिराकडे जात आहेत अशा पद्धतीने आणि दिशेने लावावेत. अशा प्रकारे पावले लावणे खूप शुभ मानले जाते. मंदिराकडे जाताना देवी लक्ष्मीच्या पावलांनी देवी घरात प्रवेश करून घराच्या मंदिरात बसायला येत असल्याचे सूचित करते. जर देवी लक्ष्मी घरातील मंदिरातच राहिली तर ती कुटुंबावर कृपा ठेवते आणि त्यामुळे आपल्या घरात समृद्धी येते. घरामध्ये लक्ष्मी देवीची पावले किंवा पावलांचे ठसे हे लाल, गुलाबी, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाच्या असू शकतात. रंगीबेरंगी पावले लावणे हे देखील शुभ मानले जाते. अनेक लोक देवी लक्ष्मीची पाय सजावट म्हणून वापरतात. सजावटीसाठी बहुतेक लोक घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे लावतात, परंतु हे योग्य मानले जात नाही. देवी लक्ष्मीचे पाय मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्याने जाणूनबुजून किंवा नकळत लोक पाय ठेवू शकतात. हा देवी लक्ष्मीचा अपमान मानला जातो आणि यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते. त्याचबरोबर स्नानगृह किंवा डस्टबिनजवळ देखील देवी लक्ष्मीची पावले लावू नयेत. दिवाळीसाठी कोणत्या प्रकारची लक्ष्मीची मूर्ती खरेदी करावी? घुबडावर बसलेली मूर्ती कधीही घरी आणू नका. माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी? तुम्हीही माता लक्ष्मीची पूजा करत असाल तर लक्ष्मी मातेची मूर्ती खरेदी करताना अनेक गोष्टी लक्षात ठेवा. धार्मिक दृष्टीने त्यांचे विशेष असे महत्त्व आहे आणि ते शास्त्राला धरून आहे. म्हणूनच दिवाळीसाठी लक्ष्मी मातेची मूर्ती खरेदी करताना खालील गोष्टी लक्षात घ्याव्यात. सर्वप्रथम हे लक्षात ठेवा की फक्त देवी लक्ष्मीची मातीची मूर्ती आणा. मूर्ती खरेदी करताना लक्ष्मी मातेची मातीची मूर्ती खरेदी करा, कारण मातीची मूर्ती शुद्ध स्वरूपात असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी मातेची घुबडावर बसलेली मूर्ती कधीही घरी आणू नये. घुबडाचा स्वभाव चंचल असतो. हे लक्षात घेता अशी मूर्ती घरी आणून तिची पूजा केल्याने पैसा आपल्याकडे येत नाही किंवा आलेला पैसा टिकणार नाही असे म्हटले जाते.
मूर्तीत देवीचा चेहरा स्पष्ट दिसायला हवा. देवी लक्ष्मीचा चेहरा स्पष्ट दिसेल अशीच मूर्ती निवडावी. लक्ष्मीची उभी मूर्ती आणू नका. देवी लक्ष्मीसोबत गणेशाचीही पूजा केली जाते. त्यामुळे गणेशाची मूर्ती खरेदी करताना काळजी घ्या. ही मूर्ती कुठूनही तुटणार नाही याची काळजी घेण्याचीही गरज आहे. माता लक्ष्मीची मूर्ती घराबाहेर कधीही ठेवू नये आणि आई लक्ष्मीची मूर्ती नेहमी घराच्या आत ठेवावी. याशिवाय लक्ष्मी मातेच्या पादुका घराबाहेर ठेवाव्यात. चरण पादुका घराच्या आतील बाजूलाही दिसायला हव्यात. धनत्रयोदशीला किती दिवे लावावेत? 13 अंक आहे अत्यंत शुभ. धनत्रयोदशीपासूनच 5 दिवसीय दीपोत्सव उत्सवाला सुरुवात होत आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आणि देव धन्वंतरीची पूजा केली जाते. या दिवशी घरात शुभ वस्तू आणल्या जातात. शिवाय दीपदानाचे कार्य देखील शुभ मानले जाते. यावर्षी धनत्रयोदशी 18 ऑक्टोबर रोजी अनेक शुभ योगायोगामध्ये साजरी केली जाणार आहे. दिवाळीचा सण धनत्रयोदशीपासूनच सुरू होतो आणि भाऊबीजेला संपतो. धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि देव धन्वंतरी यांची पूजा केली जाते. यावेळी धनत्रयोदशीच्या दिवशी त्रिगृही योग, त्रिपुष्कर योग, इंद्रयोग आणि वैधृती योग असे अनेक शुभ योग तयार होत आहे. त्यामुळे धनत्रयोदशीच्या निमित्ताने पूजा आणि खरेदीचे कार्य समृद्धीदायक मानले जाते. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या दिवशी देवाचे वैद्य आणि भगवान विष्णूंचे अंश अवतार धन्वंतरी देव यांचा जन्म झाला होता. म्हणून या दिवसाला धनत्रयोदशी आणि धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी पूजेच्या वेळी दीप प्रज्वलन केले जाते. जाणून घेऊया धनत्रयोदशीला किती दीप प्रज्वलित करणे शुभ आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी 13 हा अंक अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी केलेले शुभ कार्य 13 पट अधिक शुभ फळ देते. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी 13 दिवे प्रज्वलित करून धन, ऐश्वर, सुख आणि वैभवाचा आशीर्वाद मिळवणे शुभ मानले जाते. देवी लक्ष्मी, श्री गणेश, कुबेर देवता आणि धन्वंतरी देव यांची पूजा केल्यानंतर सर्वप्रथम घराच्या दक्षिण दिशेला मुख्य दरवाजाजवळ यमदीप प्रज्वलित करावा. यानंतर डस्टबिनजवळ दक्षिण दिशेला दिवा लावावा. घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यावर 2 दिवे लावा. त्यामुळे घराची सकारात्मकता वाढते. यानंतर माता तुळशीच्या झाडासमोर दिवा लावावा. छतावर दिवा लावावा. उरलेले दिवे मंदिरावर, खिडकीवर आणि घराच्या कोपऱ्यावर प्रज्वलित करावेत. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की दिवाळीत महालक्ष्मी पूजेसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, योग्य तारीख कोणती, वेळ आणि शास्त्रीय नियम कोणते, ही संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तसेच लक्ष्मीची पूजा कशी करावी, लक्ष्मीपूजनात स्थिरता ही खूप महत्त्वाची आहे. लक्ष्मीपूजनाचे नियम, तयारी, सजावट, पवित्र जागा कोणती निवडावी, दिवाळीची पूजा रात्रीच का केली जाते, तसेच लक्ष्मीपूजन कसे केले जाते, कसे करावे, दिवाळीला लक्ष्मीची पावले कुठे लावावीत, कुठे लावू नयेत, दिवाळीसाठी कोणत्या प्रकारची लक्ष्मीची मूर्ती खरेदी करावी, घुबडावर बसलेली मूर्ती कधीही घरी आणू नका, ही संपूर्ण माहिती आपण ह्याच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.